स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग जानेवारी महिन्यात मोकळा होणार का याबाबत उत्सुकता आहे. याबाबत 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका मागच्या काही वर्षापासून प्रलंबित आहेत. या सुनावणीनंतर निवडणुका होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. ओबीसी आरक्षण प्रश्नामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती देण्यात आलेली होती. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी उर्वशी. उर्वशी, 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टात या संदर्भातली सुनावणी होणार आहे, काय ताजे अपडेट आहे? उर्वशी, माझा आवाज येतोय? तर आपण पाहतोय की काही तांत्रिक कारणांमुळे आपला आवाज तिथपर्यंत पोहोचत नाही. मात्र आपण जर पाहिलं तर सुनावणीमध्ये निवडणुकीचा मार्ग मोकळा होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग जानेवारी महिन्यात मोकळा होणार का याबाबत उत्सुकता आहे. महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका मागच्या काही वर्षापासून प्रलंबित आहेत. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी उर्वशी. उर्वशी, 22 जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार आहे, काय ताजे अपडेट आहे?
मागच्या काही काळापासून आपण बघितलं तर हे प्रलंबित होत होतं. आता 22 जानेवारीला जेव्हा तारीख आली आहे तेव्हा तरी मार्ग मोकळा होणार का? तुम्ही जसं सांगितलं, महानगरपालिका, पालिका, जिल्हा परिषद ह्या सगळ्या ज्या स्वराज्य संस्था आहेत त्यांच्या निवडणूक कुठे ना कुठे रोखले गेलेले. OBC रिझर्वेशन्सला घेऊन हे जे आहे निर्णय घेतला गेलेलं, पण आता सुप्रीम कोर्टात जेव्हा 22 जानेवारीला ही तारीख पडली आहे त्याच्याने एक मार्ग दिसून येतो आहे आणि मार्ग तो मोकळा होणार का हा प्रश्न निर्माण होतोय.
निश्चितच उर्वशी, एकीकडे आपण पाहिलं की आता 22 तारखेला ही सुनावणी होणार आहे, दुसरीकडे महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका काही मागच्या वर्षापासून प्रलंबित आहेत आणि या सुनावणीनंतर निवडणुका होणार का हे पाहणं खरं तर महत्त्वाचं आहे. ओबीसी आरक्षण प्रश्नामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींना स्थगिती देण्यात आलेली आहे. धन्यवाद उर्वशी ताजे अपडेट देण्यासाठी. आताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा होणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
Zee 24 taas.